काय बाई, बायकोचाच आवाज कसा गोड लागतो. बायकोलाच बोलतोय गुलू गुलू, बायकोसाठीच राहिला झुलू झुलू. काय माय, मायचा आवाज का जरसक आहे ना का कानावर? आ मायचा आवाज आ ऊ दिवसभर करती माय, तरी मायला जरसक विचारा ना. चारदा पडले मी तरी मला कोणी विचारा ना. मारायला टेकले मी, मेल्यावर विचारता का मला? कोणासाठी कमवलं म्या, कोणासाठी कमवलं म्या? अर्ध आयुष्य बाई म्या याच्यासाठी घातलं, असं फोडावानी जपलं हो बाई म्या लेकरायला. आणि लेकर मला जरसक पुसना, जरसक विचारा ना. आम्ही मरायला आले ना, टेकले ना मी मारायला, मा जीव जात आला ना. यो काय एंब्या आला इथं, मला म्हणतो माझ्यासोबत रोज गप्पा मारून जातो बाई तो घंटाभर. बायकोच्या नाकाला नुसता शेमूड आला तर बायकोला तीनदा घेऊन दवाखान्यात पळतो बाई. आणि माझ्या जीवाला काही आहे का नाही मग? हा, माझा जीव का जळत नाही का? मला काहून दवाखाना नेत नाही बाई? मला नुसतं म्हणलं संडाची गोळी आणतात, तीन ठिकाणी वाकडं तोंड करतो या जाईल मेला, पण मला दवाखान्यात नेत नाही. माझ्यासाठी नाही तर का मग का जाळायचं हे धरून? माय दिवसभरात दहा वेळेस म्हणते मी, मला दवाखान्यात घेऊन चला, दवाखान्यात घेऊन चला. चार चार पाच पाच लेकरं झाले, काय कामाचं एक कोणी कोणीच नाही ना मला. मी मरू द्या मला अशी तिथं मग करा माय मड्यावर काय करायचं तुम्हाला ते, पण असं जित्या पाणी विचारू नका माय बापाला तुम्ही. अरे लाजा वाटू द्या जरशा, एवढ्या काय बायकाय मध्ये गुतले तुम्ही. मला दवाखान्यात एकाच्या बी न्यायची हिंमत व्हाय नका. मी मरणार आहे जरशाक ना, मला दवाखान्यात न्या, दवाखान्यात. आता बाई.
अगं आलो ना आपण दवाखान्यात, बैस ना वरती, कशाला आप घालायचे धंदे करते उग.
वरती बस, वरती बसते आता बाई. अग, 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 अग. किती टाइम आहे भाऊ, किती टाइम आहे? मरते ना मग मी तवर. आई ग.
अगं लागू राहिला आपला नंबर, दम मार जरासा, एक्स्ट्रा पैसे भरले म्या. आई आई चल, आपला नंबर लागलाय. परत म्हणू नको पाहुण्या रावळ्यात मला दवाखान्यात नेत नाही, हे नाही ते नाही. भले नाटके करते तू, घरी चाल लवकर, आता दाखवून घे.
काय नंबर लागला? पण मला असं वाटतं दादा, मला आहे ना बरं लागू राहिलं आता. मला जर उमजू राहिलं, मला करमू राहिलं जर. ह्या पाय अशी उड्या मारी ती पाय, ह्या पाय काहीच नाही झालं मला, एकदम ओके मी लगेच एकदम ठणठण उड्या मारू राहिले. मला असं वाटतं कुठं पैसे घालायचं काम करतो उगा, आपल्याला तेवढे लेकरा बाळाला काम येतील. मला असं वाटतं आपण घरी जाऊ आणि मग पाहू. अरे तपासणी फी भरली म्या पाच हजार.
अगा पैशाला जाळायचं त्या धरून इंजेक्शन टोची ना तो बाबा, मला माझा जीव घाबरू राहिला ना. चल, हे डॉक्टर फिक्टर पाहिलं का मला लगेच बरं वाटून जातं. पाय हे गोळ्या औषध घ्यायची बी गरज राहत नाही. हे नुसतं नाव वाचलं होतं मला लगेच कवर मला बरं वाटलं. असं वाटत होतं कुठं परत आपण तोंडावर पाडल्यावानी येतो. चला आता घरी, नको ही धरल्यावानी करू.
काय झक मारली न पैदा झालो मी या घरात.
चांगल्या दोन चार भाकरी रट्टावून आणते आता, असा चांगला चिकी एकदम निब्बर ठेसा लावते आता तोंडी लावायला, चांगले अंगार होऊस तर.